मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
कातरखटाव ग्रामपंचायत उपसरपंचपदी नितीन नवगाण यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. पहिल्यांदाच लोहार समाजाला कातरखटाव ग्रामपंचायतीमध्ये उपसरपंच पदाचा सन्मान मिळाल्याने या समाजामध्ये तसेच कार्यकर्त्यांमध्ये फटाके वाजवून एक वेगळा जल्लोष आणि आनंद व्यक्त करण्यात येत आहे. कातरखटाव ग्रामपंचायतीमध्ये मागील उपसरपंच पदाचा कार्यकाल संपल्याने सरपंच कांचन बागल, ग्रामसेवक शांतीलाल यादव, मंडलाधिकारी हिम्मत बाबर यांच्या हस्ते पत्र देऊन नवनिर्वाचित उपसरपंच म्हणून नितीन नवगाण यांची पुढील कार्यकालासाठी निवड करण्यात आली आहे. त्यांना मिळालेल्या कालावधीमध्ये कामांसाठी प्राधान्य तसेच न्याय मिळावा अशी या समाजाने इच्छा व्यक्त केली आहे. यावेळी माजी सरपंच तानाजी शेठ बागल, जिल्हा युवक अध्यक्ष मकरंद बोडके, अजित सिंहासने, संतोष बागल, विजय बागल, सचिन शिंगाडे, नितीन शिंगाडे, अक्षय पाटील, सुशील तरटे, गावातील कार्यकर्ते, गावातील समस्त ग्रामस्थ उपस्थित होते.
नवनिर्वाचित उपसरपंच म्हणून नितीन ज्ञानेश्वर नवगण यांची निवड झालेली आहे. त्यांचा सत्कार आपल्या मंडलचे मंडलाधिकारी बाबर साहेब यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
बिनविरोध शब्द वापरला नाही.
हम्म, बिनविरोध. हा, तुम्ही बोला बागल साहेब.
जेवायला जेवायचं जातो म्हणलं कुठून
बोलू द्या, विकासानंतर बोला. तुला काय बरं वाटतंय ती बोल.
आज
बोला.
आज कातरखटाव ग्रामपंचायत अ, येथे माझी उपसरपंचपदी नेम माझी उपसरपंचपदी नेमणूक करण्यात आलेली आहे.
जोरात.
तर अ, सरपंच मॅडम तानाशेठ बागल, सुशील महाराज, आमचे अभिजित नवगण, विनायक लोहार, मकरंद दादा हे सगळे आलेले आहेत. ते आल्याबद्दल त्यांचे अ, धन्यवाद. आणि मी माझी वाटचाल अ, सगळ्या जनतेसाठी चांगल्या पद्धतीनं करीन. जी कामं असतील ती सर्व व्यवस्थित सगळी करून टाकीन.
आता काय सांगाल, येथे म, डेप्युटीचे उपसरपंच निवड झाली, किती कार्यकालासाठी निवड झाली वगैरे?
या नितीन ज्ञानेश्वर नवगाण यांची कातरखटाव ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी दीड वर्षासाठी या ठिकाणी निवड झालेली आहे.
बर.
सुरुवातीला सर्व ग्रामस्थांच्या वतीनं मी त्यांचं हार्दिक असं अभिनंदन करतो आणि त्यांना या ठिकाणी मिळालेल्या कालावधीमध्ये त्यांच्या हातून जास्तीत जास्त विकास कामांना प्राधान्याने न्याय मिळावा अशी आपल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं मी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
अजून काय सांगाल?
अजून या ठिकाणी स-, प-, पहिल्यांदाच आमच्या लोहार समाजाला आणि कातरखटावमध्ये बहुजन समाजाला या ठिकाणी सन्मान उपसरपंच पदाचा मिळाला आहे. यासाठी खास करून नितीन रावांचं अभिनंदन आणि पुढील वाटचालीस त्यांना खूप खूप शुभेच्छा.
ओके, धन्यवाद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.